नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. राज्यातील पहिल्या टप्प्यात या 40 तालुक्यात दुष्काळ जाहीर आणि 3 हेक्टरपर्यंत आर्थिक मदत मिळणार आहे. राज्यातील पहिल्या टप्प्यात या 40 तालुक्यात दुष्काळ जाहीर, नैसर्गिक आपत्तीग्रस्तांना 2 हेक्टरऐवजी 3 हेक्टरची मर्यादा आता मदत मिळणार आहे. जे अल्पभूधारक नाहीत त्यांना देखील मिळणारा लाभ आज आपण बघणार आहोत. राज्यात दुष्काळग्रस्त परिस्थिती आणि अशामध्ये महाराष्ट्रातील 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. खरीप हंगाम 2023 शेतकरी बांधवांसाठी खूपच वाईट गेलेला असून अनेक भागात पावसाचा मोठा खंड पडल्याने शेतकरी बांधवावर दुष्काळाची परिस्थिती ओढवली आहे. सुरुवातीला 40 तालुक्यात दुष्काळ घोषित करण्यात आला आणि उर्वरित तालुक्यात ज्या मंडळामध्ये कमी पाऊस झाला आहे त्या तालुक्यामध्ये दुष्काळाच्या निकषानुसार मदत दिली जाणार आहे, अशी माहिती पण मंत्रिमंडळाच्या बैठकीत देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पहिल्या टप्प्यात 40 तालुक्यात 3 हेक्टरपर्यंतची मदत मिळणार आहे. नैसर्गिक आपत्तीग्रस्तांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषानुसार 2 हेक्टरऐवजी आता 3 हेक्टर मर्यादा मदत करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत झालेल्या अतिवृष्टी व पुरासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीचे नुकसान झालं होतं. त्यासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निदर्शनानुसार 2 हेक्टरऐवजी आता 3 हेक्टरची मर्यादेची मदत देण्यात येणार असल्याचं शेतकरी बांधवांना याचा फायदा होणार आहे. जे शेतकरी अल्पभूधारक होते त्यांना ह्या योजनेचा जास्त लाभ मिळणार नव्हता. आता मात्र जे अल्पभूधारक शेतकरी नाहीत त्यांना ही मदत मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे मंत्रिमंडळातल्या पहिल्या टप्प्यात जे 40 तालुक्याचा दुष्काळ जाहीर करण्यात आला होता त्यांना आता 3 हेक्टरची मर्यादेची आर्थिक मदत मिळणार आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.